महापालिका निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असताना आज राज आणि उद्धव ठाकरे यांच्या बहुप्रतीक्षित युतीची घोषणाही झाली. अर्थात ही घोषणा मुंबई आणि MMR रिजनमधील जागावाटप पूर्ण झाल्यानंतर करण्यात येत असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. पण दुसरीकडे सत्ताधारी पक्षातील पेच अजूनही काही सुटलेला दिसत नाही. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत जागा वाटपाचा अंतिम फैसला होऊ शकलेला नाही. मुंबईसाठी महायुतीचं नेमकं कुठं अडतंय, दोन्ही पक्षांच्या बैठकांमध्ये काय सुरू आहे, जाणून घेऊयात. ठाकरेंचं मुंबईसाठीचं जागा वाटप झालं असलं तरी महायुतीत मात्र अजूनही जोरदार रस्सीखेच सुरू आहे. इतकं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सोमवारी रात्री 11 वाजता बैठक सुरू होऊन 2:30 वाजता संपली अशी माहिती समोर आली आहे. मुंबईत महापालिकेच्या 227 जागा आहेत. भाजपकडून मंत्री आशिष शेलार, मुंबई अध्यक्ष अमित साटम आणि शिंदे सेनेकडून उद्योगमंत्री उदय सामंत आणि माजी खासदार राहुल शेवाळे यांच्यात काही बैठका झाल्या होत्या. त्यात 150 जागांवरती एकमत झाल्याचं सांगण्यात आलं होतं. आता काल रात्रीच्या बैठकीत आणखी 30 जागांवरती एकमत झाल्याचं कळतंय. म्हणजे एकूण 180 जागांवरती भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत एकमत झालंय असं म्हणता येईल. पण अजूनही 47 जागांवरील पेच कायम असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईत 110 जागा हव्यात, तर त्याचवेळी ठाण्यात ते भाजपला 35 पेक्षा अधिक जागा द्यायला तयार नाही. याशिवाय नवी मुंबईत भाजपकडून शिंदेंना फारच कमी जागांची ऑफर देण्यात आल्याचं समजतंय. याचमुळे जागा वाटपाचं घोडं अडलंय. मुंबईत शिंदेंना 70 ते 75 जागा देण्याची तयारी भाजपने दाखवली आहे. यावरच जोरदार जागांची रस्सीखेच सुरू आहे. दुसरीकडे केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या नेतृत्वातील रिपब्लिकन पक्षाला 7 ते 8 जागा भाजप देईल, पण त्यांचे उमेदवार कमळावरती लढतील अशी दाट शक्यता आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महायुतीत सोबत घेण्याचा निर्णय अद्याप व्हायचा आहे. आमच्या पदाधिकाऱ्यांची चर्चेची पहिली फेरी पूर्ण झाली आहे. उद्या आम्ही पुन्हा चर्चा करू असं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलंय. पण शिंदेंच्या शिवसेनेकडून 110 जागांची मागणी कायम राहिल्यास ओढाताण होत भाजप काही वेगळा निर्णय तर घेणार नाही ना, आणि हे महायुतीला परवडणारं ठरू शकेल का, असा सगळा गुंता भाजप समोर निर्माण झालाय. त्यामुळे शिंदे आणि भाजपकडून वेळ आलीच तर सर्वच्या सर्व जागांवरती उमेदवार देता यावेत यासाठीची ही चाचपणी केली गेल्याचं म्हटलं जात आहे. पण मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंच्या युतीला आव्हान देताना भाजपने स्वबळावर किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेत शिंदेंना बाजूला ठेवत लढणं कितपत योग्य ठरेल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.